Audio Jungle.
पूर्वी मला एक फोन आला आमच्या ताईंचा की आमच्या म्हणजे कोल्हे मळ्यात तिथं काही महिलांना एका पत्रकाराकडून मारहाण झाली. खरं तरी ऐकल्यानंतर माझ्यासारख्याला पण थोडा शॉक बसला की पत्रकारकडून ज्यावेळेस मारहाण होते आणि ते पण सामान्य माणसांना, म्हणून आम्ही खरं तर धावत पळत आलो. नेमकं काय प्रकार आहे या गोष्टीची आपण शहानिशा केली पाहिजे. म्हणून आम्ही इथल्या सगळ्या आमच्या महिला भगिनींना भेटलो, त्या पत्रकार महोदयांना पण भेटलो. आणि खरं तर तिथे एक बांधकाम कामगार मेळावा, खरं तर तिथं लोकांना ती भांडी मिळतात मजुरांना, त्या संदर्भात तो मेळावा होता. आणि तिथं हे पत्रकार महोदय प्रतिक्रिया घेण्यासाठी, बाईट घेण्यासाठी गेले. तुम्ही अवश्य बाईट घ्या, तुम्ही बाईट घेतलीच पाहिजे, परंतु बाईट घेताना महिलांचे हात ओढणे, कुठं काही त्यांना मारहाण करणं हे चुकीचं आहे. समजा दबावाखाली माझं म्हणणं काय आहे, त्यांच्या जर त्या महिलांना किंवा त्या लोकांना जर चुकीचं वाटत असेल, ते बांधकाम मजुरांना, ते स्वतःहून तक्रार देतील ना. तुम्ही जर साम सर्वसामान्यांना जर न्याय द्यायला निघालेत तर सामान्य लोक तुमच्या सोबत पाहिजे ना साहेब. तुम्ही सामान्य लोकांना जर हात उचलायला लागले तर हे चुकीचं आहे. हा लोकशाहीचा खरं तर चौथा स्तंभ आहे, याचा आम्ही सन्मान करतो आणि खरं तर याच्यावर विश्वासार्हता आमची आहे सामान्य जनतेची. आणि खरं तर एखाद्या पत्रकाराने असा कायदा हातात घेणे हे चुकीचं आहे. आम्ही इथं सगळे आम्ही जुन्नर तालुक्यातील आम्ही सगळे कार्यकर्ते असू, लोकप्रतिनिधी असू, आमच्याशी पण तुम्ही समन्वय साधला पाहिजे ना. ज्यावेळेस तुम्ही आंबेगाववरून इथं आले, आमच्यासारख्या कार्यकर्त्याला जर सांगितलं असं, आम्ही पण समन्वय साधला असा. नेमका तिथं जर चुकीचा प्रकार चालत असेल तर आमच्यासारख्याला पण तुम्ही सांगितलं पाहिजे, आमदारांना सांगितलं पाहिजे, खासदारांना सांगितलं पाहिजे. डायरेक्ट जर तुम्ही बाईट घ्या तर बाईट पण घ्या, पण तुम्ही बाईट देताना दबाव देऊ नका. लोकांनी स्वतःहून बोललं पाहिजे ना की आमच्यावर इथं अन्याय आहे, आमच्या इथं चुकीचं होतंय, चुकीचं घडतंय. आणि उलट ही लोकच सांगतात की पत्रकारांनी आमचे हात ओढले, त्यांनी मारहाण केली. आज हे सगळे तिथं प्रत्यक्ष पाहणारे लोक आहे, हे ग्रामपंचायती जबाबदार लोक आहे साहेब. असं पण नाही लोक कुठं आलेत, हे बांधकाम मजूर नाही, ते जबाबदार लोक आहे.
एक व्हिडिओ
तिथं घडलेला प्रसंग पाहून आम्ही इथं सगळेजण आलोय. हा सगळा प्रसंग ऐकल्यानंतर आम्ही इथं आलोय की जेणेकरून आमच्या सामान्य माणसाला इथं न्याय मिळाला पाहिजे.
एक व्हिडिओ व्हायरल होतो, त्याच्यामध्ये पत्रकार गाडीतून उतरल्याबरोबर त्यांनी हात वर केलेले, त्यांनी कोणाला हात लावलेला नाही.
तो सांगा कसं झाला?
तो काय प्रसंग आहे?
नाही नाही तो जो व्हिडिओ आहे ना तो व्हिडिओ फार नंतरचा आहे. म्हणजे आणि त्याच्यात
शेवटच्या टप्प्यात
लास्ट
आणि आणि त्या व्हिडिओमध्ये मीच दिसतोय, मीच त्यांना गाडीमध्ये घातलेलं आहे. कारण की त्याचं कारण असं आहे, ते अगोदर आतमध्ये गेले होते, बायकांना जेव्हा ओढाताण झाली तेव्हा बायका ऐकायच्या मनस्थितीच्या बाहेर गेल्या.
बायका महिला होत्या, बायका सगळ्या धावल्या.
कारण की साहजिक आहे, कोणत्याही महिलेवरती अन्याय झाल्यानंतर बाकीच्या महिला काय गप्प बसायची भूमिका घेणार नाही तिथं. तर मग तिथं सगळं आणि त्यांचा हेतूच होता का, मला तरी असं वाटतंय का बा हातवर कर स्टंट मारायचा बा, मला कोणीतरी हे करावा, मारहाण करावा.
मारहाण करावा, मारहाणावा.
तिथले जे वयोवृद्ध माणसं होती ती पण तापली होती. मी तिथं सोसायटीमध्ये उभा होतो, मी त्यांच्या लांबून बघत होतो. ते आत गेले पहिले, तुम्हाला हे जे व्हिडिओमध्ये दिसतंय फार नंतरच आहे, त्याच्या आधी अर्धा तास बरंच काही काही झालं त्याच्यामध्ये हे त्यांनी सगळे केलेले आहे. मग मग मी तिथं गेलो, मग मी त्यांना गाडीत घातलं, मी त्यांना विचारलं तुम्ही पत्रकार आहे का, तुम्हाला लोकांना मारायचा कोणी अधिकार दिला, लोकांच्या अंगावर जायचा तुम्हाला कोणी अधिकार दिला, जे काय ते तुम्ही कायद्याने करा ना, तुम्हाला हे स्वतःला अधिकार कोणी दिलेत ना तुम्ही वैयक्तिक. बरं तिथं आता आमचे आमदार, तालुक्याचे आमदार असतील, ज जिल्हा परिषद सदस्य असतील, सूरजभाऊ असतील, आमचे सदस्य असतील, सरपंच साहेब असतील, तुम्ही यांना कोणालाही कल्पना देत नाही, काय नाही, परस्पर जाता. म्हणजे एक जर समजा जर तिथं जर उद्या जर वादाची परिस्थिती निर्माण झाली असती भाऊ, जर तिथं समजा चिंदीबिंदी झाली असती किंवा अनेक लोकांचा तिथं बळी गेला असता, हजारोचं पब्लिक जर एका एखाद्याच्या अंगावर अंगावर गेलं तर काय झालं असतं परिस्थिती निर्माण. हे चुकीचं आहे. आपण पत्रकार म्हणजे
वातावरण वातावरण चिघळणं एवढं काय झालं होतं?
मला तेच कळत नाही का पत्रकार साहेबांनी जर बाईट घ्यायला आलेत ना तर तुम्ही व्यवस्थित बाईट घ्या. जर तुम्हाला जर मनासारख्या बाईट भेटत नाही तर मग तुम्ही उलटा पालटा उलटा लोकांना जर केलं तर लोक तुम्हाला रिॲक्शन देणार आहेत.
हां. हां.
तुम्हाला जर माहिती इथं जर चांगलं तर समजा सामान्य लोक आहेत तिथं सगळी, मी तिथंच होतो बघत होतो, सामान्य लोक म्हणतच नाही आमची काय तक्रार आहे.
हं.
जर ज्याची तक्रार आहे किंवा ज्याच्यावर अन्याय होतो तो स्वतः येईल ना तुमच्याकडे, हो माझ्यावर अन्याय झालाय म्हणून.
मग हे सांगत होते का असं की अशी अशी बाईट घ्या?
हा, मग यांच्यातलेच कोणीतरी तिथं पाच दहा जण लोक आणले, ती लोक ऑलरेडी ऑलरेडी लोक तिथे सकाळपासून कंटाळले कंटाळलेली होती. लोकांचा कॅम्प होता, लोकांना माहिती देत होते तिथं, हे त्यांचीच लोक घेऊन त्यांनी पहिल्यांदा आले, त्यांना काही तिथे भेटलं नाही, बाईट वगैरे कोणी दिली नाही, काय नाही, व्हिडिओ वगैरे काढली ते गेली. त्याच्यानंतर हे परत आले बारा वाजता, बारा वाजता आले, मग ही घटना घडली. आता याच्या गाडीत घालायचा प्रसंग मी तुम्हाला मगाशी म्हटलो का अर्धा तास नंतरच आहे, त्याच्या आधी बरंच काही यांनी कुठ्याने करून ठेवले होते.
म्हणजे यांच्या आधी व्हिडिओ घेऊन झाल्या होत्या तरी ते तिथं थांबले
हा,
हा,
होते.
तरी ते तिथे थांबले मुद्दा म्हणून लोकांना उसकण्यासाठी उचकावण्यासाठी, हे चुकीचं आहे. आणि मी एक आता मी आता मी तिथं बघत होतो ना,
जा ते कॅम्प होणार नाही वगैरे बोलत.
पण पत्रकारांना याचा काय फायदा आहे की लोकांना भुसकवण्यासाठी ते तिथं थांबलेत, याचा काय फायदा आहे?
नाही मला माहिती नाही त्या भाऊंना काय फायदा असेल, मला तर वाटतं काहीतरी त्यांची अपेक्षा असेल किंवा नसेल हे त्यांना माहिती.
हं.
पण मी जे बघितलंय घटनास्थळी तो आम्ही सगळेच होतो तिथं, आम्हाला एक जाणवलं ह्या भाऊंचं हेतू एवढा होता का बा मला मुद्दा म्हणून कोणीतरी काहीतरी करावा, हातवर करीत होतो, मी त्यांना गाडीत घालीत होतो, भाऊ गाडीत बसा गाडीत बसा, म्हणजे हे चुकीचं आहे. हे मला तरी काय पटण्याजोगं नाही. इथं जबाबदार नागरिक आहेत तालुक्यात, आमचा तालुका शिव शिवरायांचा आहे, इथं काय कोणत्या महिलेवरती अन्याय झाला तर कोणी सहन करणार नाही. आमचे सगळे स्थानिक नागरिक आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, समाजसेवक आहेत सगळे, तुम्ही त्यांना घ्या, त्यांना घेऊन जे काय असेल ते करा ना कारवाई.
तुमची काय मागणी आहे आता?
नाही माझी काय मागणी म्हणजे जे काय झालं, ज्या महिलांना अन्याय झाला त्यांना न्याय मिळवून द्यावा बुवा, त्यांची माफी मागावं, त्यांनी माफी मागून होणार नाही मी तो म्हणतो, पण त्यांनी मोठ्या मनाने करावं ती.
तो न्याय मिळालाच पाहिजे ना.
ताई, आणि आमचं म्हणणं काय आहे बघा, जर काय चुकीचा प्रकार घडत असेल तिथं आता पण हजार महिला उपस्थित आहे, तुम्ही सगळ्यांच्या प्रतिक्रिया घ्या. तुम्ही आता कसं आले शांततेतून बाईट घेताय असं घ्या ना तुम्ही. आज त्या महिला बोलायला तयार आहेत मॅडम, तुम्ही अशा पद्धतीने जाऊन त्यांच्या पण भावना समजून घ्या. आम्ही या ठिकाणी का आलो, आमच्या हे बांधकाम मजूर आहेत, हे गोरगरीब आहेत, हे सामान्य लोक आहेत. आज जर यांच्यावर जर कोण हात उचलत असेल तर ते पत्रकार असो नाही तर कोण मंत्री असो, आम्ही शेवटी इथले शिवजन्मभूमीतले आम्ही कार्यकर्ते मॅडम, त्याच्यामुळे आम्ही इथं जमलोय. आणि इथं जर का कुठला जर चुकीचा प्रकार घडत असेल तर आम्ही सगळे इथं आमदार साहेब आहेत, खासदार साहेब, लोक जातील ना सगळे तक्रार घेऊन. तुम्ही पत्रकार म्हणून एक दबाव नाही दिला पाहिजे, तुम्ही प्रतिक्रिया घ्या ना, पण असं काहीतरी दा-, त्यांना दबाव द्यायचा, काहीतरी चुकीचं बोलायला लावायचं असं करू नये, कोणीच करू नये. आम्ही खरं तर हा पत मगाशी पण मी सांगितलं की पत्रकारिता म्हणजे लोकशाहीचा चौथा स्तंभ मानतो. आमचा तुमच्यावर विश्वास आहे, तुम्ही पत्रकारिता योग्य केली पाहिजे. आज तुम्ही आमच्या पंधरा महिला इथं पोलीस स्टेशनला आलात, इथं हजार महिला आल्या असते तर गदारोळ झाला असता.
इथं गदारोळ होऊ नये म्हणून इथले ग्रामपंचायत सदस्य असेल, स्थानिक कार्यकर्ते असेल, हा तुम्ही सगळ्यांच्या बाईट घ्या तिथं, तुम्ही सगळ्यांच्या तुम्ही सगळ्यांच्या आहे ना भावना समजून घ्या आणि उलट तुमच्या पत्रकारितेच्या माध्यमातून आमची या सामान्य महिलांना उलट न्याय मिळवून द्या मॅडम, ही विनंती आहे आमची.
उलट त्यांची मागणी आहे का तिथे येऊन आमची बाईट घ्यावा. एका बाईट त्यांची विरोधात नाही जाणार. पत्रकारांना खऱ्या अर्थानं कामगारांची जी तळमळ आहे ना ती ठीक आहे, योग्य आहे ती, पण ती वरच्या लेवलला आहे, तो व्यवस्थेचा प्रॉब्लेम आहे. आज ही काम कामगार संघटनेच्या माध्यमातून कामगारांना जर शासकीय लाभ मिळत असेल आणि त्यांच्या त्यांच्या पाठीमागं ती कामगार संघटना कामगारांच्या मागं जर उभी राहत असेल तर अडचण काय? हा,
जर त्यांची अडचण असेल तर ठीक आहे ना.
आणि कामं तर होतात आहे ना सगळ्यांचे, ते नाही असं नाही.
त्यांचं काही तक्रार नाही, त्यांचं काही म्हणणं नाही, काय नाही.
ते ज्यांची कामं होतात ते म्हणून लोक येतात ते तिथं.
पत्रकार ते म्हणजे पत्रकाराचा नक्की उद्देश काय? खरं जनतेच्या पाठीमागं आहे का नक्की त्यांची अपेक्षा काय?
आणि त्याच जागेवरती भाऊ आठ दिवसापूर्वी साडेतीन हजार महिन्यांचा कंताय वादन होता कॅम्प झाला.
पत्रकारांनी दहा लाख रुपये मागितलेत असं म्हणणं आहे.
काय तक्रार
ते तक्रार पत्रकारांनी मागणी केली तक्रार त्या कामगार संघटनेचे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी फोन केला, त्यांच्याशी काय बातचीत केली ती तुम्हाला ती
हा
ते ते त्यांचं सांगते. आम्ही सामान्य नागरिक, तिथले नागरिक म्हणून स्थानिक
मगाशी ते सांगतील. आम्ही सर्वसामान्य आज आम्हाला आमच्या स्थानिक लोकांवर अन्याय होतोय, कामगारावर अन्याय दिसतोय, म्हणून आम्ही स्थानिक म्हणून त्या
दिसतंय बा तिथं.
बस.
ठिकाणी त्या प्रक्रियेत गेलो.
बाकी आम्हाला काय आम्हाला काय त्यांच्याशी घेणं देणं यांच्याशी नाही घेणं देणं नव्हता.
हा, आणि तो कार्यक्रम कोणता राजकीय वगैरे नव्हता, तो संघटनेच्या माध्यमातून जनसामान्यांना ते कामगार शासकीय लाभ मिळवून देण्यासाठी तो आयोजित केला होता.
आता नाही का, आता मागच्या आठवड्यात पण झालं,
बरं बरं मॅडम, हे ज्या महिला जमल्यात ह्या कुठल्या राजकीय पक्ष कार्यकर्त्या नाही, हे आपले कॉमन मॅन आहेत सगळे.
हा गोरगरीब. हा.
आणि आज जर सामान्य माणसावर जर हात उचलला जात असेल, हे न्याय मागण्यासाठी पोलीस स्टेशनला आले म्हणून त्यांनी आम्हाला जे स्थानिक इथले सदस्य असेल, स्थानिक कार्यकर्ते असेल, त्यांनी आम्हाला पटापटा फोन केले की आमच्यावर
जे आम्हाला दिसलं तेच आम्ही सांगतो तुम्हाला.
सर, तुम्हाला फोन करायचं कारण आजपर्यंत तुमचा जे व्हिडिओ आम्ही पाहिलेले, तुम्ही गोरगरिबांना, महिलांना, जेणेकरून जास्तीत जास्त महिलांना न्याय मिळवून दिलाय, त्या त्या हेतूने मी तुम्हाला कॉल कॉल.
तिथं मारहाण झाली.